दिवाळीबद्दल आपल्या सर्वांना ज्ञानाचा दिवा दिलेलाच आहे. मी अविवेकाची अविवेकाची काळजी पेडोनी विवेक दीप उजळी, ते योग्या पाहावी दिवाळी निरंतर. दिवाळीबद्दल निरंतर विचाराची दिवाळी असावी असा हा विचार श्री संत माऊलींनी आपल्याला दिलेला आहे. एखाद्याला मदत करायची असेल तर आपण वस्तुरूपात, पैशांच्या स्वरूपात आपण मदत करण्याचा प्रयत्न करत असतो. पण संत म्हणतात की एखादी गोष्ट आपण दुसऱ्याला द्यायची असल्यास कुठली द्यावी? जर एखाद्याला आपण धन दिलं आणि आपण समजलो की त्या धनाने आपण त्याला मदत केली, तर तसं नसून त्या मदतीचा उकार हा त्याला भिकारी करण्यात होतो. त्यापेक्षा संत म्हणतात की विवेक हा जास्त दानाचा भाग असला पाहिजे. विवेक आपण दिलं पाहिजे आणि त्यामुळं विवेकाची दिवाळी आपण निरंतर करावी असा त्यामागचा विचार आहे. या ठिकाणी सर्वप्रथम या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व सैनिक बांधव व त्यांच्या कुटुंबाचे पहिल्यांदा आभार, कारण सीमेवर रक्षण करत असताना त्यांच्या कुटुंबामध्ये कसली ती दिवाळी होत असावी याची कल्पना आम्हा सर्वांना आहे आणि म्हणून आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल आम्ही आमची कृतज्ञतेची भाव भावना या ठिकाणी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा नतमस्तक होऊन सर्वांचे आभार मानतो. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले जाधव सरांचे वडील श्री नारायणराव जाधव, श्री विशाल जाधव सर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी परभणी जिल्हा परिषद, आमचे मार्गदर्शक श्री विठ्ठलरावजी भुसारे साहेब, doctor Shripad Kausadikar sir, doctor Mahesh Landge sir A P I P S I, doctor Mahesh Kade sir, doctor Vijay Bonde sir, doctor Dnyaneshwar Phuke साहेब, प्राचार्य नितीन लोहट सर, रितेश काळे साहेब, सूरज कदम साहेब, माऊली वाघमारे जे रुग्णांना मदत करतात रुग्णमित्र म्हणून, आमचे मित्र संदीपराव देशमुख साहेब, मंगेश कुलकर्णी साहेब ज्यांनी प्रास्ताविक केलं असे सुभाष ढगे सर, संतोषजी कानसूरकर, प्रशांत लांडगे सर, प्राध्यापक गजमल सर आणि अनुराग व यशवंत सारखे दोन भावी सत्कार करणारे असे म्हणू असे मूर्ती या ठिकाणी उपस्थित झाली. या सर्वांचे आभार. या ठिकाणी गावकऱ्यांनी हा मेजवानीचा फराळ सर्वांना दिला त्याबद्दल गावकऱ्यांचे आभार. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या ठिकाणी ह्या कार्यक्रमाचे स्थळ आपल्याला लाभलं त्यासाठी महंतांचे सुद्धा आभार. या ठिकाणी हा कार्यक्रम आपल्या मनात असाच तेवत राहण्यासाठी आपण दरवर्षी हा कार्यक्रमाचं आयोजन करत राहू असं आपण या ठिकाणी आणि आताच ढगे सर म्हणाले की पुढच्या वर्षी हे स्थळ निश्चित झालेलं आहे, ते म्हणजे चाटोरी हे गाव पुढच्या वर्षी असेल असं ते म्हणले. आपण त्या दृष्टीनंही विचार करू. जसं आता भुसारे साहेब म्हणले की आपण ह्याला आणखीन जरा चांगलं स्वरूप कसं देता येईल याच्यासाठी जी कल्पना मांडली त्याच्यावरही आपण सर्वांनी विचार करावा. एवढं बोलून मी थांबतो आणि सर्वांनी दिवाळीचा फळार व अल्पोपहार घ्यावा ही नम्र विनंती करतो आणि थांबतो.